नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत झटपट नाश्ता आणि ह्या नाश्त्यामध्ये आपण झटपट बनले जाणारे आप्पे रेसिपी पाहणार आहोत. पण ही रेसिपी आपण रव्यापासून किंवा गव्हाच्या पिठापासून न बनवता आपण हे आप्पे तांदळाच्या पिठापासून बनवणार आहोत. वरून छान क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून छान असे मऊसूत हे आप्पे बनले जातात. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख हे आप्पे दिसत आहेत. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक बाउल घेतला, त्या बाउलमध्ये पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेतलं, एका छोट्या वाटीने रवा घेतला आहे. रवा इथे तुम्ही बारीक मोठा कोणताही वापरू शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे दही घेतलेलं आहे. शक्यतो जास्त आंबट दही नसावं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्याचं छान असं व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे, कारण जास्त पातळही पीठ आपल्याला बनवायचं नाही. ते इथे तुम्ही पाहू शकता, लागेल त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत आपण हे इथे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. तर बघा, या पद्धतीने आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवायचं आहे. आता गॅसवर तडका पॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे. तेल गरम झाले की घालायचे आहे मोहरी, जिरे, बारीक कट केलेला कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतले. गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. आता पंधरा मिनिटानंतर झाकण काढून पाहायचं आहे. पीठ इथे व्यवस्थित असं बनलं गेलेलं आहे. जो आपण रवा घातलेला होता तो छान असा भिजला गेलेला आहे. व्यवस्थित पीठ एकदा मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये काही भाज्या घालून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. त्याचबरोबर घेतलं आहे गाजर, मक्याचे दाणे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, बारीक कट केलेली कोथिंबीर, त्याचबरोबर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि आपण जी फोडणी बनवून घेतली होती तीही आपण याच्यामध्ये घालायची आहे. सर्व फोडणी घातल्यानंतर आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट असं आपल्याला हवं त्या पद्धतीने हे मिश्रण इथे बनलं गेलेलं आहे.
आता आपण याच्यामध्ये घालायचा आहे खायचा सोडा. इथे पाव चमचा खायचा सोडा घेतला आहे, तो घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा आप्पे बनवणार त्याच वेळेला आपल्याला हा सोडा घालायचा आहे, म्हणजे आप्पे छान असे फुलून जाळीदार बनले जातात. आता गॅसवरती आप्पे पात्र असं हे गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण जे बनवलेलं पीठ आहे ते एक एक चमचा असं घालून घेऊया. संपूर्ण आप्पे पात्रामध्ये इथे मी पीठ घालून घेतलं आहे. आता हे आप्पे शिजवण्यासाठी मंद गॅसवर आपण खरपूस असे पाच मिनटं एका बाजूने भाजून घेणार आहोत आणि नंतरच आपल्याला हे आप्पे पलटी करून घ्यायचे आहेत. तर पाच मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान असे जाळीदार हे आप्पे बनले गेलेले आहेत. आता आपण हे आप्पे पलटी करून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने किंवा तुम्ही इथे चमच्याचा वापर करू शकता. या पद्धतीने संपूर्ण आप्पे आपल्याला परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून दुसऱ्या बाजूनेही ते छान असे खरपूस भाजले जातील आणि छान क्रिस्पी, कुरकुरीत आणि आतून छान मऊसूद असे हे बनले जातील. ते इथे संपूर्ण आप्पे मी परतून घेतलेत. आता पुन्हा एक दोन मिनटं आपल्याला हे आप्पे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर तुम्ही इथे पाहू शकता छान वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूद असे हे आप्पे आपले बनून तयार आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण आप्पे बनवून घ्यायचे आहेत. तर आता हे भाजलेले आप्पे जे आहेत ते आता आपण बाहेर काढून घेऊया आणि नंतर उरलेले जे आप्पे आहेत ते याच पद्धतीने बनवून घेऊया. तर इथे आपले आता संपूर्ण आप्पे बनवून तयार आहेत. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ह्या आप्प्यांना जाळी सुटलेली आहे, छान कुरकुरीत असे हे आप्पे बनवून तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.